नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे करायला सोपा सोप्या प्रमाणात टम्म फुगलेला, बाहेरून कुरकुरीत आणि आतून पोकळ साबुदाण्याचा वडा आणि यासाठी लागणार आहे चांगला मऊ भिजवलेला साबुदाणा. जसा खिचडीसाठी साबुदाणा भिजवून घेतो तसाच वड्यासाठी सुद्धा साबुदाणा भिजवून घ्यायचा. उकडलेला बटाटा, साखर, भाजलेल्या शेंगादाण्याचं कूट, मीठ, हिरवी मिरची, पाणी आणि तेल. आता इथे भिजवलेला साबुदाणा, उकडलेला बटाटा आणि शेंगादाण्याचं कूट मोजण्यासाठी तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही वाटी, पेला किंवा कपाचा वापर करू शकता. फक्त ज्या वाटीने साबुदाणा मोजणार आहे त्याच वाटीने बटाटा आणि शेंगादाण्याचं कूट मोजून घ्यायचं. तर आता वडे करण्यासाठी सर्वात आधी भिजवलेला दोन सपाट वाट्या साबुदाण्यातून एक वाटी साबुदाणा मिक्सरच्या भांड्यात साबुदाणा मोडेल इतपत फिरवून एका भांड्यात काढायचा आणि यातच बाजूला ठेवलेला एक वाटी साबुदाणा घालायचा. आता दोन वाट्या साबुदाण्यासाठी उकडून मॅश केलेला बटाटा एक वाटी आणि अर्धी वाटी शेंगादाण्याचं कूट घालायचं. याचबरोबर पाव चमचा किंवा चवीनुसार साखर, चवीनुसार मीठ आणि चार ते पाच हिरव्या मिरच्यांचा ठेचा घालून सगळं चांगलं मिक्स करायचं. आता गरज वाटली तरच हलकासा पाण्याचा हात लावून चांगलं मळून घ्यायचं आणि मळलेला गोळा पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचा. पंधरा मिनिटानंतर वडे करण्यासाठी हाताला आधी थोडंसं पाणी लावायचं आणि मळून ठेवलेल्या गोळ्यातील एक गोळा हातावर घेऊन याचा वडा तयार करायचा. जर का वडे जास्त कुरकुरीत हवे असतील तर वड्यांची जाडी कमी ठेवायची. वडे करत असताना दुसऱ्या बाजूला गॅसवर कढईत मध्यम आचेवर तेल गरम करायला ठेवायचं आणि तेल व्यवस्थित गरम झालं की आता यात वडे सोडायचे. दोन्ही बाजूनी गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत मध्यम आचेवर वडे तळून बाहेर काढायचे आणि शिल्लक राहिलेले वडे याच पद्धतीने तळून घ्यायचे. सगळे वडे तळून खाण्यासाठी तयार झालेले आहेत. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.